बँकेत पैसे घेऊन येणाऱ्या लोकांच्या बोटावर शाई लावण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. असं असलं तरी काही बँकांमध्ये अद्याप शाई पोहोचली नसल्याचं चित्र आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर वैद्य यांनी.
नोट एक्सचेंज करून घेताना बोटाला शाई लावली जाईल असं जरी जाहीर करण्यात आलं असलं तरी सुद्धा अद्यापपर्यंत अकरा वाजेपर्यंत तरी कुठल्याही बँकांना या संदर्भातले स्पष्ट निर्देश आलेले नव्हते. आपण बघू शकतोय की गेले पाच सहा दिवस ज्या पद्धतीनं बँकांचं काम सुरू आहे नोट बदलण्याच्या संदर्भातलं, तेच अजूनही चालू आहेत. लोक येऊन काउंटरवर आपले फॉर्म भरून देत आहेत आणि नोटा ज्या आहेत त्या एक्सचेंज करून घेत आहेत, परंतु अद्यापपर्यंत तरी या संदर्भातल्या कुठल्याही सूचना ज्या आहेत त्या करण्यात आलेल्या नाहीये. लोक जे आहेत ते आपला फॉर्म भरून कॅश जी आहे ती विड्रॉल करून घेत आहेत आणि या रांगा ज्या आहेत या अशाच पद्धतीनं पाहायला मिळत आहेत. मला सांगा सर की शाई लावण्यासंदर्भात आपल्याला काही निर्देश आले?
सध्या तरी आमच्या मुख्यालयाकडून असे कोणतेही निर्देश आले नाही, त्यामुळे आम्ही शाई लावण्याचा कार्यक्रम सध्या तुर्तास सध्या ठेवलेला आहे आणि जे रेग्युलर रुटीन प्रोसेस आहे त्याप्रमाणे आम्ही एक्सचेंज काउंटर सेपरेट केलेलं आहे आणि कॅशच्या देवाणघेवाणीचं काउंटर सेपरेट केलेलं आहे. हो.
आपण बघू शकतोय खरं तर State Bank of India, Axis Bank किंवा इतर कुठल्याही सर्व ज्या बँका आहेत त्या ठिकाणी अशाच पद्धतीचं कामकाज जे आहे ते पाहायला मिळतंय. आपण माहिती घेतली असता असं सांगण्यात आलं आहे की साधारणतः दुपारपर्यंत सर्व बँकांना या संदर्भातल्या लेखी सूचना ज्या आहेत, ऑर्डर्स ज्या आहेत त्या दिल्या जातील आणि इतकंच नाही तर त्याच्या संदर्भातली जी तयारी करण्याची गरज आहे, शाई असेल किंवा इतर सर्व वस्तूंची, ते सुद्धा पुरवठा केला जाईल आणि त्यानंतर मनी एक्सचेंज करून घेताना बोटाला शाई लावण्याची जी निवडणुकीच्या वेळेसची जी पद्धत आहे ती अंमलात आणण्याचं काम सुरू होईल. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP MAJHA, Nashik.